सर्वजण दोन मिनिटं डोळे बंद करतील आणि स्तब्ध उभे राहतील. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. कृपया आपण खाली बसावं. आम्ही सर्वजण या ठिकाणी शपथ घेत आहोत की या स्पर्धेमध्ये कुठल्याही मंडळाला या स्पर्धकाला किंवा कुठल्याही परीक्षकांना किंवा कुठल्याही संयोजकाला आम्ही कुणीही किती म्हणजे पारदर्शकता यामध्ये आहे हे तुम्हाला सिद्ध करण्यासाठी, सर्वांना त्याचा अनुभव घेण्यासाठी आम्ही ही शपथ घेत आहोत. मी सर्वांना विनंती करतो की आपण आपला उजवा हात समोर करावा. परीक्षक आणि आराधना ग्रुप मेंबर्स, आम्ही सर्वजण ही शपथ घेत असताना आपण सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं आहे. आम्ही सर्वजण अशी शपथ घेतो की या स्पर्धेदरम्यान कुठलाही स्वयंसेवक, यानंतर परीक्षक कुठल्याही मंडळाशी निगडीत संवाद साधणार नाही, कुणाला बक्षीस द्यावं म्हणून सांगणार नाही. या न्यायामध्ये परमेश्वराचा वरदहस्त असावा आणि त्याच्या न्यायाने हे स्पर्धा परीक्षण व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. सर्वांना परीक्षकांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. श्रोते हो.